कोंढी जवाहरनगर येथे श्री संत शिरोमणी संताजी जगनाडे महाराज 400वी जयंती समारंभ पार पडला. भंडारा तालुक्यातील कोंढी जवाहरनगर येथे दिनांक 8 डिसेंबर 2024 रोजी श्री संत शिरोमणी संताजी जगनाडे महाराज यांच्या 400व्या जयंतीनिमित्त नवयुवक जय संताजी पंच कमिटी कोंढी यांच्या वतीने प्रतिमेचे पूजन आणि आरती करण्यात आली. त्यानंतर संताजी महिला मंडळ कोंढी यांच्यातर्फे भजनाचा कार्यक्रम पार पडला. दरम्यान लहान मुले मुली यांच्याकरिता चित्रकला स्पर्धेचे तसेच महिलांकरिता रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. सायंकाळी 6 वाजता दरम्यान प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले अध्यक्षपदी सुधाकर सेंद्रे, माजी प्राचार्य, ग्रामविकास ज्युनियर कॉलेज कोंढी. कार्यक्रमाचे उद्घाटक गौरीशंकर कुंभलकर, माजी अध्यक्ष, संताजी मंडळ जवाहरनगर, कुलदीप खोब्रागडे, अध्यक्ष, जय संताजी मंडळ जवाहरनगर, मंगेश वंजारी, स्वीय सहाय्यक, धनंजय आकरे, माजी कोषाध्यक्ष, संताजी मंडळ जवाहरनगर यांचे सत्कार समारंभ पुष्पगुच्छ तथा शाल श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आले आणि वरील मान्यवरांनी संत जगनाडे महाराज यांच्या जीवनचरित्रावर मार्गदर्शन केले. यावेळी जय संताजी नवयुवक पंच कमिटी कोंढीचे पदाधिकारी आणि सर्व महिला भगिनी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन राजन भुरे यांच्या निवासस्थानी भव्य पटांगणावर पार पाडण्यात आले. त्यानंतर रात्री 8 वाजता दरम्यान जय संताजी नवयुवक पंच कमिटीतर्फे स्वरुची भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी कार्यक्रमाचे संचालन नीतू नरेश चोपकर, प्रास्ताविक संचालन नरेश चोपकर यांनी केले, तर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन कुमुद अरुण हटवार यांनी केले. आभार प्रदर्शनाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या प्रसंगी स्वर्गवासी सीमा चकोले यांच्या स्मृतिप्रित्यर्थ राजकुमार चकोले कोंढी यांच्या वतीने श्री संत संताजी जगनाडे महाराज यांची प्रतिमा भेट देण्यात आली.